64 कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता. कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना.
कलियुगाच्या अंधःकारात प्रगटले एक सनातन संत, त्यांच्या दिव्य अलौकिक कार्याला नसे प्रारंभ ना अंत. अखंड त्रिखंडात संचाराने नमवितोस तूची कलीसी. अखंड त्रिखंडात संचाराने नमवितोस तूची कलीसी. परमात्म्याचाच आशिष अससी तू या नश्वर जगतासी. परमात्म्याचा आशिष अससी तू या नश्वर जगतासी. तव लीला समजून येती त्याच भक्तांना जे असती निष्ठावंत. साधेपण पाहुनी तुझे हसताती तुझला थोर बुद्धिमंत. तव लीला समजून येती भक्तांनाच जे असती निष्ठावंत. साधेपण पाहुनी तुझे हसताती तुझला थोर बुद्धिवंत. भक्तीचा तू नित्य भुकेला होसी निर्मळ भक्तीनेच प्रसन्न. अगणित भक्तांना तारिसी ऐसा महिमा तुझाच अनन्य. अगणित भक्तांना तारिसी ऐसा महिमा तुझा अनन्य. समर्थ नामे प्रगटून भुवनी मानवास करीसी तू पावन. तव चैतन्याचे अक्षय अमृत करी तेजोमय हे त्रिभुवन. तव चैतन्याचे अक्षय अमृत करीतसे तेजोमय हे त्रिभुवन. श्रीकृष्ण ही तूची कुरुक्षेत्री करी सारथ्य भक्त तुझा पार्थ. कर्मयोगे सहज उलगडसी तू खऱ्या परमार्थाचा अर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुमंत्राचीच दीक्षा तू देतोस अखंड. दत्तात्रया तव अवतार महात्मे अवघे दुमदुमले हे त्रिखंड. कलियुगाच्या अंधःकारात प्रगटले एक सनातन संत, त्यांच्या दिव्य अलौकिक कार्याला नसे प्रारंभ ना अंत. त्यांच्या दिव्य अलौकिक कार्याला नसे प्रारंभ ना अंत.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.